किती वेळा? एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. आणि जेवढे आपण श्वास घेतो तेवढा मंत्र जपला पाहिजे. बरोबर आहे की नाही? जेवढे आपण श्वास घेतो तेवढा मंत्र जपला पाहिजे. पण देवानं कृपा केली तुमच्या आमच्यावर, तेवढा तुमच्याकडनं जप होणार नाही. तुम्हाला सांगितलं एक हजार आठ वेळा जप करा. देवानं पुन्हा बघितलं, म्हणले हे बी जमना चाललंय आपल्या लोकांना. मग त्यांना सांगितलं आता तुम्ही एक हजार आठ नाही, आता एकशे आठ वेळा जप करा. पुन्हा आणि लोक विचारले, महाराज एकशे आठ वेळा सुद्धा जमना, एक्कावन्न वेळा जमल का सांगा. <laughs> काही जण म्हणू लागले अकरा वेळा जमल का सांगा. मी म्हणलं जन्मालाच कशाला आला असतो. <laughs> अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा ही काही जपसंख्या नाहीये. किमान एकशे आठ वेळा तरी आपण जप केला पाहिजे. प्रामाणिकपणे आपल्या मनालाच आपण प्रश्न विचारूया, आपण करतो का एकशे आठ वेळा जप? आणि जरी यदा कदाचित कुणी करत असेल तर किती वेळा मांडी बदलतो, किती वेळा जप करताना चहाच्या बघुण्याकडे पाहतो? <laughs> हा, एवढं चंचल असणारं हे मन आहे. चंचलम ही मन कृष्ण प्रमाते दृढवत बलम. या मनाला अभ्यास द्यावा लागतो आणि आपण तो धर्माचा अभ्यास आपल्या मनाला देत नाही, त्यामुळं धर्म आपल्याला सुख देत नाही. म्हणून धर्मानं सांगितलेलं आहे हात वर करून, धर्मो रक्षिती रक्षितः, जो धर्माचं पालन करेल त्याला धर्म रक्षण केल्याशिवाय राहत नाही. पण आज आपण धर्माचं पालनच करत नाही. शास्त्रानं असं सांगितलेलं आहे, धर्माचे पालन होय पापाचे खंडन. धर्माचं पालन हे पाप खंडन करून टाकतं. आणि म्हणून आपण ज्या धर्मपंथामध्ये संप्रदायामध्ये जन्माला आलो त्या धर्मपंथ संप्रदायाचे जे नियम आहेत, विधी आहेत, याचं पालन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून मनुष्य जन्माचा सर्वात शेवटीचा संस्कार कोणता आहे? अंत्यसंस्कार. हा अंत्यसंस्कार झाल्यानंतर ना मुलांचं कर्तव्य असतं की आई वडिलांचं पुण्यस्मरण करणं. आई वडिलांचं पुण्यस्मरण करणं म्हणजे काय? वडील अर्जित जी प्रॉपर्टी आपल्याला मिळाली, आता ही जी प्रॉपर्टी आपल्याला मिळाली ही स्थावर प्रॉपर्टी आहे, ही जाणारी येणारी प्रॉपर्टी आहे, ह्याच्यामध्ये स्थिर अस्थिरता राहणार आहे. कुणाची राहिली, कुणाची गेली, कुणाची गेलेली आली, ह्याच्यामध्ये बदल होत राहतात. हा निसर्गाचा नियम आहे. परंतु आईनं न विसरणारी प्रॉपर्टी आपल्याला दिलेली आहे, तो म्हणजे आपला जन्म आहे. हे विश्व आपल्याला मिळालं कुणामुळं?
हे विश्व आपल्याला मिळालं कुणामुळं? आईमुळं मिळालं, वडिलांच्यामुळं मिळावं. आणि हे सदैव स्मरण आपल्याला राहिलं पाहिजे, याकरता पुण्यस्मरण आहे. एवढंच नव्हे तर असं सांगितलेलं आहे की पुत्र या शब्दाचा अर्थ असा होतो, पुत्र शब्दामध्ये दोन अक्षर आहेत. पहिलं अक्षर आहे पु आणि दुसरं अक्षर आहे त्र. पु आणि त्र म्हणजे तारण करणे, नरकातून तारतो तो पुत्र. मग आई वडिलांना नरकातून तारण्यासाठी पुत्राची कर्तव्यता काय आहे? तर सांगितलं, आई वडिलांच्या नावानं मरणोत्तरकाळी पुण्यस्मरण करावे, अन्नदान करावे, उदकदान करावे, गुरुलिंग जंगम पूजा करावी, आप्त इष्ट मित्र पाहुणे मंडळींना बोलवून आईंच्या नावावर अन्नदान करावं. आणि ती विधी आज आपल्या लंगडे परिवारामध्ये संपन्न होत आहे. याला म्हणायचं धर्मनिष्ठा, ह्याला म्हणायचं धार्मिक विधी. आणि ती विधी आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मला सांगायला आनंद वाटतो. पहा, एक शेतकरी शेतामध्ये अनेक फुलांची बाग लावतो. किती फुलं जन्माला येतात त्या शेतामध्ये? अनंत फुलं जन्माला येतात. पण ती अनंत फुलं, त्या फुलांचं भाग्य आहे का हो मंदिरामध्ये जाण्याचं? त्यातली काही फुलं मंदिरात जातात, काही फुलं आपल्या वेणीमध्ये येतात, काही फुलं स्मशानामध्ये जातात, काही फुलं तमाशामध्ये जातात. का? एकाच झाडाला जन्माला आले, एकाच शेतामध्ये जन्माला आले, पण हे वेगवेगळ्या ठिकाणी का गेले? त्यांनी केलेलं कर्म, <laughs> त्यांनी केलेलं कर्म. ज्याचं कर्म चांगलं होतं ते देवाच्या चरणावर आले, ज्याचं कर्म थोडंसं कमी होतं ते वेणीमध्ये गेले, <laughs> ज्याचं कर्म एकदमच खराब आहे ते गेले तमाशामध्ये, <laughs> आणि जे आलं आणि गेलं ते गेलं स्मशानामध्ये. बघा, एकाच शेतामध्ये एकाच झाडाला लागलेली फुलं, मात्र त्यांचं कर्म वेगवेगळं असल्यामुळं त्यांना गती वेगवेगळी मिळाली. तसं आपण केलेलं कर्म आपली गती ठरवत असतं. त्यामुळं आपण केलेलं कर्म काय करावं? लिंगार्पित कर्म. आपलं कर्म कसं असावं? लिंगार्पित कर्म परम हाची धर्म, जाणो निया वर्म प्राणी सुखावला. आपण केलेलं कर्म प्रत्येक आपण लिंगाला अर्पण केलं पाहिजे. मग आपलं आहे का लिंग आपल्याजवळ? आपलं खरं लायसन आहे. साधारण टू व्हीलर चालवताना लायसन नसलं तर दोनशे रुपये देऊन तुम्ही सुटू शकता.
लय परिचय साहेबाचा असेल तर फुकटही जाऊ शकता, <laughs> पण तिथं परिचय जमत नाही, तिथं पैसे जमत नाहीत, तिथं तुम्ही केलेली लिंगनिष्ठाच चालते, तिथं फसवेगिरी जमणार नाही, तिथं काहीच जमणार नाही. आणि म्हणून आपल्या परमरहस्य ग्रंथातील संत शिरोमणी मन्मथ माऊली तुम्हा आम्हाला सांगतात की आपल्याजवळ लिंग असला पाहिजे. कशा करता? लिंगार्पित कर्म परम हाची धर्म, जाणोनिया वर्म प्राणी सुखावला. सुखाची प्राप्ती करायची असेल तर सदैव लिंग पूजा आपण केली पाहिजे. आणि म्हणून म्हणतात सोड आता सोड आता कल्पना ही मनाची, अंगावरी लिंग तुला भीती कुणाची, अंगावरी लिंग तुला भीती कुणाची. अशा पद्धतीचं लिंगेन सह जीवित्वम लिंगेन सह मर्त्यत्वम. वीरशैव धर्मातील सद्भक्त लिंगासोबत जन्माला येतो, लिंगासोबत जिवंत राहतो आणि मरणकाळी लिंगासोबतच जातो. आणि म्हणून त्यांच्या जन्माला जन्म हा अखेरचा म्हणतात. वाचले की पुस्तक जन्म हा अखेरचा पुस्तक काशी महास्वामीजींनी लिहिलेलं आहे. नसेल वाचलं, माहिती नसेल काही जणांना. ग्रंथ म्हणजे हळदी कुंकू लावण्याकरता नसतात, ग्रंथ हे वाचण्याकरता असतात आणि ते वाचलो तर आपला धर्म जिवंत राहणार आहे. आणि म्हणून सर्वांनी अशा पद्धतीच्या धर्मनिष्ठा आपल्या अंतःकरणामध्ये बाळगल्या पाहिजेत, धर्मनिष्ठा वाढवली पाहिजे. अशा पद्धतीचा मंगल आशीर्वाद या प्रसंगी या कुटुंबवासियांना मी देतोय. आज लंगडे परिवारामध्ये एकीकडं दुःख आहे आणि एकीकडं आनंद आहे. दुःख यासाठी आहे की आज आपली आई या ठिकाणी देहरूपानं नाही, आणि आनंद यासाठी आहे की आपली आई देहरूपानं जरी नसली तर ती आत्मरूपानं याच ठिकाणी आहे. माणूस देहरूपानं जातो येतो, मध्येच राहतील अशा पद्धतीचा भाव या ठिकाणी मी प्रकट करतो आणि समस्त उपस्थित सद्भक्तांना अनंत अनंत मंगल आशीर्वाद देतो आणि माझ्या दोन शब्दांना याच ठिकाणी विराम देतो. ओम शांती शांती शांती.
लागो रे लागो रे माझे गुरुचरणी. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजेत.
समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय.